भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांनी आज मध्य रेल्वेच्या बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास प्रवाशांच्या तक्रारी आणि अडचणी ऐकून घेतल्या. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की विकासाच्या माध्यमातून आम्ही दोघेही हातात हात घालून काम करत असतो. येत्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात कपिल पाटील यांची हॅट्रिक होणार आहे. तर कपिल पाटील यांनी सांगितले की बदलापूर हे ठाणे जिल्ह्यातील झपाट्याने वाढणारे शहर आहे, त्यामुळे त्यावेळी असलेल्या रेल्वे प्रवाशांच्या सुविधा ह्या अपूर्णच आहेत. मात्र तिसरी आणि चौथी मार्गिका पूर्ण झाल्याशिवाय अतिरिक्त सुविधा देता येत नसल्याची खंत यावेळी पाटील यांनी व्यक्त केली.
विकासाच्या माध्यमातून आम्ही हातात हात घालून दोघेही काम करत असतो आणि निश्चितपणे जो या मतदारसंघातला विकास आहे त्याला वेगळ्या प्रकारची दिशा देऊन आम्ही एक वेगळ्या प्रकारचं विकासाची मॉडेल इथं तयार करू केली आहे. मग रेल्वेचे प्रश्न असतील, शहरातले पाण्याचे प्रश्न असतील, एमएससीबीचा सुद्धा प्रश्न असेल किंवा मोठे मोठे जे प्रश्न आहेत यावर नेहमी आम्ही बरोबरीने काम करतो आणि त्यामुळे निश्चितपणे या वेळेला निश्चितपणे हॅट्रिक होणार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त झपाट्याने वाढणार शहर असेल तर ते लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्या संख्याही वाढत आणि म्हणून पूर्वीच्या असलेल्या रेल्वेच्या ज्या सुविधा ह्या प्रवाशांसाठी पूर्ण पूर्ण आहेत. आमचा सततचा प्रयत्न आहे रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या असतील तर आपली तिसरी आणि चौथी हिचं काम होणं गरजेचं. तिसरी आणि चौथी लाईन चं काम पूर्ण करून बदलापूरला फेरा वाढवण्याची त्यावेळेला आपल्याला आमच्या भगिनींची ही मागणी आहे की स्पेशल इथून महिलांसाठी ट्रेन चालली पाहिजे. आताचं जे टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये जराही गॅप नाही, त्याच्यामुळे आपल्याला रेल्वेच्या फेऱ्या वाढत आहेत. चौथी लाईन झाल्यानंतर महिलांसाठी स्पेशल ट्रेन आपल्याला चालत नाही, रेल्वेच्या फेऱ्याही वाढत आहेत. पुन्हा एसी लोकलची मागणी बदलापूरकरांनी केली आहे. ते जेव्हा टाइम आपण सेट होणार असेल त्यावेळेला निश्चितपणाने आपल्याला एसी लोकलच वापरतो. त्यानंतर बदलापूरकरांचा प्रवास व्हावा याच्यासाठी आमदार साहेब असतील, मी आहे, नगरसेवक आमचे असतील, शिवसेनेचे नगरसेवक असतील, सगळेच लोक, म्हणजे सगळे आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. आणि शेवटी कुठे ना कुठे ह्या त्रासाशी आपलाही संबंध आहे. त्यांना जो त्रास होतो, त्रास कमी करण्याचा हेतू सगळ्यांचा. म्हणून रेल्वे प्रशासनाला सतत सूचना करत, रेल्वे प्रशासन त्याप्रमाणे जे काम मंजूर आहे ते काम तातडीने करण्याच्या पुढाकार काम करत असते.
या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.